नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. बाजारात भरपूर प्रमाणात लिंब आलेली आहेत, मस्त रसरशीत आहेत, फ्रेश आहेत, त्याचबरोबर स्वस्तही आहेत. तर मग म्हटलं चला मस्त असं लिंबाचं क्रश लोणचं बनवूया. हे लोणचं तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. त्याचबरोबर हे मस्त वर्ष 2 वर्ष काय अगदी 5 वर्ष देखील छान टिकतं. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही मस्त 15-20 मिनिटात झटपट बनवू शकता. त्याचबरोबर ते खायलाही सुद्धा लगेचच तयार होतं. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. लिंबाचं क्रश लोणचं बनवण्यासाठी इथं मी 1 डझन छान पिकलेली पिवळी धमक रसरशीत अशी लिंब घेतलेली आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर ही 0.75 किलो इतकी लिंब आहेत. लिंबू बाजारातून विकत आणताना ते छान चकचकीत आणि पातळ साली, त्याचबरोबर ते रसरशीत देखील असलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं सगळी लिंबू बाजारातून आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कॉटनच्या कापडाने पुसून घेतलेली आहेत. यामध्ये बिलकुल पाण्याचा अंश राहिलेला नाहीये. आता ही सगळी लिंब आपल्याला कापून घ्यायची आहेत. साधारणपणे एका लिंबाचे आपण 8 भाग करणार आहोत, म्हणजे यातील बिया आपल्याला व्यवस्थित काढता येतील. हवं असेल तर तुम्ही याचे जास्त तुकडे देखील करू शकता. तर अशा पद्धतीनं बघा मी ही लिंब बारीक अशी चिरून घेत आहे. लिंब बारीक चिरल्यामुळे काय होतं की याच्यातल्या सगळ्या बिया निघून जातील. यामध्ये आपल्याला बिलकुल बिया राहिल्या नाही पाहिजेत, नाहीतर बिया राहिल्या तर काय होतं की आपलं लोणचं कडवट लागू शकतं. त्यामुळं या संपूर्ण लिंबातल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा मी जास्त तुकडे केल्यामुळे अगदी पटकन बिया निघून येतात. एकूण एक बी आपल्याला लिंबातली काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं मी हे लिंबू बारीक चिरून यातल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि उरलेली लिंब देखील मी अशाच पद्धतीनं कापून सगळ्या बिया काढून घेणार आहे. तर इथं बघा अशा पद्धतीनं मी सगळी लिंब कापून घेतलेली आहेत आणि याच्यातली एकूण एक बी मी काढून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, बिया जर या लिंबूमध्ये राहिल्या तर तुमचं लोणचं कडवट होऊ शकतं. आता इकडे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. भांडं स्वच्छ कोरडं करून घेतलंय. यामध्ये पाण्याचा अंश नसला पाहिजे, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला या लोणच्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आता झाकण लावून हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. याचा अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असा क्रश करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं थोडं थोडं करून मी सगळी लिंब मिक्सरला फिरवून घेणार आहे. जर तुमची लिंब थोडीशी जाडसाली असतील तर काय करायचं, थोड्या कमी फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आणि तेवढ्याच फिरवून घ्यायच्या, म्हणजे छान एकसारखा असा क्रश तयार होतो. तर इथं बघा सगळी लिंब वाटून झालेली आहेत आणि माझा हा बाउल भरून इतका क्रश झालेला आहे. लक्षात ठेवा, लिंबू मिक्सरला फिरवल्यानंतर हा क्रश आपल्याला कुठल्याही भांड्याने मोजून घ्यायचा आहे.
तर हा बाऊल बघा जेवढा भरलेला आहे तेवढीच आपल्याला साखर यामध्ये घालायची आहे, त्यामुळं क्रश अवश्य मोजून घ्यायचा. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये हा वाटलेला लिंबाचा क्रश आपण घालून घेऊया आणि एक 2-3 मिनिटं हा आपल्याला असाच नुसता परतून घ्यायचा आहे. तर इथं बघा मध्यम आचेवर 2-3 मिनिटं हा क्रश चांगला परतलाय. आता यामध्ये आपल्याला बरोबर तेवढीच साखर घालायची आहे. ज्या भांड्यानं मी क्रश मोजला होता त्याच भांड्यानं बरोबर मी तेवढीच मोजून साखर घालत आहे. आता ही साखर वजनी प्रमाण म्हणाल तर बरोबर 0.75 किलो इतकीच ही साखर देखील आहे. अगदी साधं सोपं प्रमाण तुम्हाला सांगते. 0.75 किलो लिंब आहेत त्यामुळे मी इथं बरोबर 0.75 किलो इतकीच साखर वापरलेली आहे किंवा जेवढा क्रश तयार होईल तेवढंच आणि त्याच भांड्याने आपल्याला तेवढीच साखर मोजून घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता साखर मिक्स केल्यानंतर साखरेला थोडंसं पाणी सुटेल आणि हे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळ झालेलं दिसेल. साखर व्यवस्थित विरघळल्यानंतर थोडंसं चाखून बघायचं आणि जर तुम्हाला साखर थोडीशी कमी वाटली तर यामध्ये अजून तुमच्या आवडीनुसार साखर घातली तरी सुद्धा चालेल. मध्यम आचेवर हे व्यवस्थित परतून घेऊया. तर इथं बघा हे मिश्रण व्यवस्थित पातळ असं झालेलं आहे, त्याचबरोबर याला उकळी यायला लागलेली आहे, साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता एक 2-3 मिनिटं हे आपल्याला असं शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. साखर विरघळल्यानंतर हे मिश्रण चांगलं 2-3 मिनिटं मी शिजू दिलं आणि आता यामध्ये घालते 2 चमचे लाल तिखट, काश्मीरी मिर्च पावडर इथं मी वापरलेली आहे, यामुळे रंग छान येतो आणि आपलं लोणचंही छान चटपटीत आंबट गोड तिखट असं तयार होतं. जर तुम्हाला नुसतं गोड लोणचं आंबट गोडच चवीचं लोणचं हवं असेल तर लाल तिखट नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर यामध्ये मी घालते चवीप्रमाणे थोडंसं मीठ आणि आता इथून पुढे एक 10 ते 12 मिनिटं हे लोणचं आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. याचा आपल्याला एकतारी पाक तयार झाला पाहिजे, म्हणजे अगदी छान मधासारखं चिकट असं हे लोणचं तयार झालं पाहिजे. अधूनमधून थोडंसं ढवळत राहूया आणि एक 10 ते 12 मिनिटं हे चांगलं मध्यम आचेवर शिजवून घेऊया. तर इथं बघा एक 10 ते 12 मिनिटं आपलं लोणचं चांगलं शिजलंय, याला छान ग्लेज आलेली आहे, अगदी छान ट्रान्सपरंट असं तयार होतं. त्याचबरोबर रंग बघा मस्त असा रंग आलाय. आता हे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मगच चेक करायचं, म्हणजे आपलं लोणचं परफेक्ट तयार झालंय की नाही ते कळेल. थोडंसं थंड करून घेऊया आणि अशा पद्धतीनं बोटानं चेक करायचं. अशा पद्धतीची एक तार आली म्हणजे आपलं लोणचं परफेक्ट असं बनवून तयार आहे. गॅस बंद करूया आणि हे लोणचं आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे.
तर 3-4 तासामध्ये हे लोणचं संपूर्ण थंड झालेले आहे. याचा रंग बघा किती सुरेख आला आहे, छान ग्लेज आलेले आहे. मस्त परफेक्ट असं आपलं लिंबाचं हे क्रश लोणचं बनवून तयार आहे. अगदी फटाफट, कुठलाही जास्तीचं साहित्य न वापरता, कुठलीही जास्तीची मेहनत न घेता फटाफट तयार होतं. आता लोणचं संपूर्ण थंड झालंय. आता या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता हे सगळं लोणचं आपण या बरणीमध्ये भरून घेऊया. लोणचं भरून ठेवताना ते काचेच्या बरणीतच भरून ठेवायचं. त्याचबरोबर ते खाण्यासाठी काढताना कोरड्या चमच्याने काढायचं, म्हणजे लोणचं जास्तीत जास्त दिवस किंवा जास्तीत जास्त वर्ष जसंच्या तसं टिकून राहतं. त्याचबरोबर त्याला बिलकुल बुरशी येत नाही आणि कोरड्या ठिकाणी ठेवायचं. तर इथं बघा मस्त असं आपलं लिंबाचं लोणचं बनवून तयार आहे. अगदी फटाफट तयार झालंय. तरी हे लोणचं तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.